भारताच्या 75व्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त केंद्र सरकारने सुरू केलेल्या हर घर तिरंगा अभियान, म्हणजेच या अभियानामध्ये 13 ते 15 ऑगस्ट या तीनही दिवसांमध्ये ध्वजारोहण करून नागरिकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये ध्वजाविषयीची माहिती, त्याचं ज्ञान व्हावं, तसेच देशाविषयी, देशभक्तीविषयीची भावना जागृत व्हावी, देशाविषयी अभिमान वाढावा या उद्देशाने आपल्या भारताचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सुरू केलेली ही घोषणा म्हणजेच हर घर तिरंगा. या अभियानांतर्गत आजही आज आपल्या शाळेमध्ये मराठा हायस्कूल या विद्यालयामध्ये ध्वजवंदन करणार आहोत. आजच्या या दिवशी मी आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री थोरात सर यांना विनंती करते की आपण ध्वजाचं पूजन करावं आणि ध्वजारोहण करावं.
लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा।
ऐसे लगा हम खेल ही नहीं रहे। पहले ही कंधे घेर दोगे तो फिर कैसे लड़ोगे?
लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो।
जब तू इन स्विंगर डालता है तो तू बैट्समैन को टेलीग्राम क्यों भेज रहा है कि तू इन स्विंगर डालता है?
फिर
अपनी ग्रिप छुपा।
सरज़मीं का परचम लहरा दो। ओ हाथ धर के बैठने से क्या भला।
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
भारत माता की, भारत माता की।
साथ पसायदान के लिए तैयार होंगे. तैयार अप. डोळे मिटलेले ए बेटा, डोळे शुरू कर.